महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहतो न्यूज आमदार राजू नवखरे यांच्या हस्ते वसमत शहरातील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न आमदार भैया नवखरे यांच्या विकास आज अनेक कोटींच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला शहरातील महत्वाच्या असणाऱ्या प्रभाग क्रमांक चौदा मधील जवळपास दहा विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार राजू भैया नवकरे यांच्या हस्ते व प्रभागातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला अंदाजे तीन कोटी पंचेचाळीस लाखांचा विकास निधी आमदार भैया नवघरे यांच्या वतीने देण्यात आला आहे प्रभाग क्रमांक चौदा विष्णू नगर येथे नाना नानी पार्क करणे प्रभाग क्रमांक चौदा असेगाव रोड हर्षनगर संबोधी विहार परिसरात संरक्षण भिंत बांधकाम करणे प्रभाग क्रमांक चौदा विष्णू नगर अंतर्गत आर सी सी नाली बांधकाम करणे प्रभाग क्रमांक चौदा हायवे डीपी ते सूर्यवंशी यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता बांधकाम करणे प्रभाग क्रमांक चौदा श्री गुरुनाथ नगर येथे संजय काकडे यांच्या घरासमोर सीसी रस्ता व आर सी सी नाली बांधकाम करणे प्रभाग क्रमांक चौदा सिद्धार्थ नगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे प्रभाग क्रमांक चौदा फुले नगर येथे ओपन स्पेस सुशोभीकरण करणे प्रभाग क्रमांक चौदा महारुद्र नगर भोरिपवाडा भोरिपगाव रोड ते पांडुरंग जनरल स्टोअर्स ते सुनीता तावडे यांच्या घरापर्यंत सीसी रस्ता व आरसीसी नाली बांधकाम करणे प्रभाग क्रमांक चौदा फुलेनगर येथे सीसी रस्ता व आरसीसी नाली बांधकाम करणे या विकास कामांच्या भूमिपूजनासाठी राजकुमार एंगडे आझादे सर गौतम दवणे विवेक अन्वेकर शहराध्यक्ष मुजीब पठाण नगरसेवक सचिन दगडू सत्तारभाई रवी ढोळसे संघर्ष इंगोले आशीर्वाद इंगोले मनोज भालेराव मंगेश मांगर प्रणव भेले डॉक्टर कुंडे आदित्य आहे अंबादास जाधव नितीन जोगदंड सुहास काकडे यांच्यासह अनेक मान्यवर व प्रभागातील रहिवाशी नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते